आता आपलं बँकॉकला जाण्याचं स्वप्न पूर्ण होणार हॉटेल टुलटेक सोबत. कसं, त्यासाठी कॅप्शन वाचा. नाद करायचा तर ओरिजिनलचा, नाद करायचा विश्वासाचा, नाद करायचा गर्दीचा, नाद करायचा तुडुंब भरलेल्या हॉटेलचा, नाद करायचा चवीचा, नाद करायचा अस्सल धनगरी रश्श्याचा, नाद करायचा मटण लोणच्याचा, नाद करायचा मटण धनगरीचा, नाद करायचा माणदेशी ओरिजिनल बोकडाचा. आणि या सर्व नाद करण्यासाठी यायला लागतंय हॉटेल टुलटेकला.
सर, मटन लोणचं एकदम पॉवरफुल मध्ये चालू आहे. कसं सुपला शॉर्टच.